ज्येष्ठ तबलावादक आणि पेठे हायस्कूलचे निवृत्त शिक्षक, जनस्थान ग्रुपचे आयकॉन नवीन तांबट सर यांचं निधन झालं आहे. ते 70 वर्षांचे होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा करोना अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यानंतर उपचारासाठी ते कोविड सेंटरमध्ये दाखल झाले होते. तिथेही त्यांना बरं वाटत नसल्यानं त्यांना एका खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती अधिकच खालावल्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. 4 डिसेंबरला सकाळी त्यांची प्रकृती अधिकच खालावली आणि त्यांनी सकाळी 8 वाजता अखेरचा श्वास घेतला. नवीन तांबट यांनी अनेक दिग्गज कलावंतांना साथ संगत केली होती. त्यात प्रामुख्यानं संगीतकार अनिल मोहिले, संगीतकार श्रीनिवास खळे यांच्या अनेक कार्यक्रमांमध्ये नवीन तांबट तबल्यावर साथ संगत करत होते. पेठे विद्यालयातून ते क्राफ्ट टीचर म्हणून निवृत्त झाले आणि नंतर Nashik एज्युकेशन सोसायटीच्या पालक शिक्षक संघाचे ते विद्यमान सदस्य देखील होते. त्यांच्या निधनानं Nashik सह संपूर्ण महाराष्ट्रातील संगीत क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी शुभदा तांबट, मुलगा निनाद तांबट, सून आणि मुलगी असा परिवार आहे. Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.